शाळा सर्व काही शिकवून जाते. लघुकोन, काटकोन, त्रिकोण, चौकोन.
अच्छा.
पण आपलं कोण हे फक्त परिस्थितीच शिकवून जाते.
हो बाई, शाळामा सर्व शिकायलाच, फक्त तू नीट शिकेल नाही म्हणून तुला हाई दिवस येईल. फक्त शिकवणारा मास्तर वशिला आणि पैसे भरून लागलेला नसावा. आणि ए शेमण्या, तू काय बघतोय तिला? तुझा भाऊ तुला शिकवतोय कोणाचे किती प्रकार आहेत ते बघ. 7 प्रकार आहे कोणाचे. किती? 7. पहिला आहे शून्य कोन, ज्याचं जे माप असतं ते 0 अंश असतं. त्याच्यानंतर आहे लघुकोन. लघुकोनाचे माप हे 0 अंश ते 90 अंशापर्यंत असतं, त्याला लघुकोन म्हणतो आपण. त्याच्यानंतर असतो काटकोन, ज्या कोनाचं माप किती असतो? 90 अंश, त्याला म्हणतो आपण काटकोन. तिसरा कोन आहे विशाल कोन, ज्या कोनाचं माप 90 अंश ते 100 अंश यांच्या दरम्यान असतो, त्याला म्हणतो आपण विशाल कोन. आणि नंतर आहे सरळ कोन, ज्या कोनाचं माप आहे 180 अंश. त्याच्यानंतर आहे प्रविशाल कोन, ज्या कोनाचा माप हा 180 पेक्षा मोठा असतो आणि 360 अंशपेक्षा काय असतो तो कमी असतो. आणि शेवटचे आहे पूर्ण कोन, जो पूर्ण फिरून किती अंशाचा असतो? 360 अंशाचा. अशा प्रकारे आहेत कोनाचे 7 प्रकार. आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या भावाला फॉलो करून घ्या. धन्यवाद.